काय काय होतं गावाला उरसाला?
अरे सगळं होतं, सगळं.
काय मग तुम्ही एवढे फिरलेले दिसताय, हातपाय सगळे काळे काळे झालेत, सगळं फेस पण काळा झालाय.
गावात.
पांढरं शर्ट बिर्ट घालून बसलेला बाबा समोरच एकदम. आणि इकडे बघा, ती बाई बघितलं की हसायची ती बाई यांच्याकडे बघून.
पप्पाला अजून नका हसू तुम्ही.
म्हातारी म्हातारी होतो ना सगळी, सगळी म्हातारी म्हातारी फॅमिली होतो आम्ही रिटायर झालेली.
भरपूर मजा. हां,
त्यामुळे आमच्या गप्पा गोष्टी भरपूर रंगल्या, भरपूर खायला प्यायला आणलं आम्ही. म्हणले मावशी तुम्हाला कुठेतरी बघितलंय हो मी. म्हणलं बघितलं असेल ह्याच गावामध्ये, तू दुसरी कुठं बघायचीस म्हणलं मला तू. आता एकाच गावाचे आपण म्हणल्यावर नाही हो मावशी म्हणली, मी तुम्हाला युट्यूबवर बघितलंय म्हणली. तर खरं सांगते मी, शेतकऱ्याचं कष्ट आज आम्हाला त्याची इतकी जाणीव झाली ना की शेतकऱ्याचं कष्ट काय असतं.
तर सगळ्यांचं ब्लॉगमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत आहे. तर तुम्ही म्हणत असाल आज ब्लॉग आम्ही खालच्या घरातून का स्टार्ट करतोय, तर आम्ही उठलो होतो वरती, उशीर झाला आज उठायला, आज उशिरा उठलो कारण उद्यापासून लवकर उठायचं आता. तर आज शेवटचे दिवस म्हणलं झोपून घ्यावं व्यवस्थित, आणि दूध आपलं उशीर येणार आहे आज. मम्मी पप्पा नाही येत, आज येतील. तर सकाळ सकाळ जरा इथे एक विषय झाला, त्यामुळं आम्ही व्लॉग पण स्टार्ट करायला विसरलो. तर गाईज आज पायलने बनवली माझ्यासाठी चपाती.
चहा पराठे,
पराठा कुठला गेला?
चपातीचा तुपाचा पराठा.
हां, तुपाचा पराठा तुमच्याकडे भेटतो का तुपाचा पराठा? बघा आमच्याकडे भेटतो. तर गाईज कंटिन्यू करा ब्लॉग, तुम्ही पाहिजे तुम्हाला कंटिन्यू दाखवेल.
हे घ्या लवकर,
आम्ही चाललोय. नाही नाही, मी आता नाही खात, मी बघू थोड्या वेळ येईल मी. ठेव.
2च मिनिटाचं काम आहे. उय्यम्मा.
त्यानंतर काय बोल केलंच नाही ना पुढं ब्लॉग कंटिन्यू.
नाही ना, आपण डायरेक्ट मागे आलो ना. आता कसं आहे, आम्ही नाश्ता केला नाही अजून, कारण की दूध आलं होतं त्याच्यामुळे आम्हाला मागे यावं लागलं आहे ना.
हो,
आता आमचं झालंय दूध गरम, दूध गार होसपर्यंत आता आम्ही नाश्ता करून घेणार आहे.
आपल्या गार पाण्यात गार करायला, मग गार झाल्यावर त्याचं दही लावायचं, दही लागल्यावर संध्याकाळी ताक बनवायचं.
हां येस.
त्याच्यामुळे तुम्हाला सेम प्रोसेस नाही दाखवली.
ते दाखवलं आम्ही नंतर. एक ताईंचा मेसेज पण आलता की दाखवा तुम्ही कसं बनवता असं तसं. आणि हा फ्रीज आता मला आहे ना, ह्याला एक लिक्विड मागवायचं आहे, स्प्रेचं लिक्विड नसतं का ते, कारण की आहे ना दहीचे वगैरे दही ताकचे डाग आहेत ना, ते बघा हात लावलं तरी ह्याला डाग पडतो. स्टील आहे ना हे, त्याच्यामुळे. आता बघू आपण ह्याला काहीतरी मागू. हे बघा माझ्या हाताचे पण.
दूध काढले आम्ही थोडं घरी.
आणि आमच्या घरच्यासाठी दूध काढलंय. हे बघा, आम्ही नेहमी आमच्या कारखान्यातलं दूध वापरतोय ना, कारण ते एकदम प्युअर दूध असतं म्हशीचं.
येस, डायरेक्ट गावाकडून.
येस, आणि आम्ही हेच वापरतो घरी. आज तरी कमी काढलंय, नाहीतर एवढं मोठं पातेलं असतं, एवढं माझ्या हाता एवढं, आणि ते भरून असतं. आज दोघंच आहेत म्हटलं थोडंच काढावं.
तर आता मागणं आलो आम्ही दही लावून, दही लावले मशीनला. तर त्यातनं आम्ही काढली होती आज साई, म्हणजे एक प्रकारे मलाई.
म्हणू शकता आपण. तर ती आम्ही खातोय, आपण म्हणजे मी खातोय. पाणी लावलंय पायलसाठी वरण भात. मी म्हणलं मी नाही जेवणार, मी सकाळी खाल्ली ती चपाती, त्यामुळं मी काय जेवणार नव्हतो. आणि आता मी खातोय साई. तुम्हाला आवडते का नक्की नक्की सांगा कमेंट करून. साई साखर मस्त लागते एकदम.
तर गाईज आता मी आली परत किचनमध्ये आणि आता म्हटलं चहा ठेवावं. चहा ठेवतो, चहा पितो आणि त्याच्यानंतर आज आमचे मम्मी पप्पा येणार आहेत, म्हणजे माझे सासू सासरे येणार आहेत आज गावावरनं. तर स्वयंपाकाला लागायला पाहिजे. बघू काय बनवायचं आज ठरवलं नाहीये, पण आता त्यांना काय खायची भाजी ते विचारते मी त्यांना आल्यावरच. आणि त्याच्यानंतर चहा ठेवते. पाणी आलं होतं, पाणी भरलं मगाशी आणि त्याच्यानंतर ती वायरची जी मोटरची वायर असते ती काढायची विसरले होते. पटकन आवरते आणि चहा ठेवते आता. बापरे, पप्पा गावावरनं आलेले आहेत आणि पप्पा तुमचं तोंड एकदम टॅन झालंय उन्हाने. 3 दिवस पप्पा खूप फिरलेले दिसतात. हे बघा
काय काय आणलं गावावर,
काय काय आणलंय गावावरनं. पप्पा काय म्हणता, कसा होता उरूस?
चांगला होता, चांगला होता.
आ एकदम काय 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 केलं तिकडं?
काय नाही, मटन बिर्याणी खाली.
मटन बिर्याणी?
नाचणारी नाचावल्या म्हणा,
हा
नाचणारी नाचावल्या.
वांगी येतोय ते एवढे आणले ना.
होय हो.
हा?
काय काय होतं गावाला उरसाला?
अरे सगळं होतं, सगळं.
काय मग तुम्ही एवढे फिरलेले दिसताय, हातपाय सगळे काळे काळे झालेत, सगळं फेस पण काळा झालाय पप्पाचे, अक्षरशः टकल्याचे इथं पण काळा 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 झालाय.
मग गावात गावाला काळीच माणसं होतं. रेवड्या झाल्या का विसरून तिथं?
काय काय आणलं दाखव की जवळ
आणल्यात की.
कुठे रेवड्या?
हे साईडला घेता का?
दाखव कॅमेरा. सर कोण आता नाही किंवा पोस्ट कर ना.
भाजी ती चिलेची भाजी, चिलेची भाजी दाखव.
मिसरी पण आणलेली दिसते गावावरनं.
चिलेची भाजी, चिलेची भाजी बनवली.
कशाची?
ते शेवग्याची आणलं होतं पण नाही आणले शेवग्याचं तोडून, म्हणलं जाऊ दे, मला बनवता येत नाही कोणाला.
माणूस वरती बोलतोय
ही सगळी शेतातली भाजी आहे.
हम्म?
पप्पानी गाईज आमच्या शेतातून भाजी आणल्या तर वाटतं. होय पप्पा?
हम्म.
हे पावटा, ही वांगी सगळी शेतातली आहेत.
हा
थोडं थोडं आणल्यात.
थोडं थोडं का थोडं थोडं.
सुरू सुरू नाही बाबा, थोडं थोडं आणल्यात.
चोरू चोरू चोरून चोरून आणलं सगळ्या भाज्या.
ती गावरान मसूर आहे.
गावरान मसूर आणली 1 किलो. तीळ तीळ आणलं, काळं तीळ.
तिथं कितीच खाल्लं नाही ते कालून त्याचं ते त्याचं कालून तिथंच खाल्लं नाही खाल्लं.
हा. हम्म. हे दिवसभर आम्ही भाजी तोडतो, एवढी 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 अखेर भाजी तोडली, दोन पिशव्या मोठ्या मोठ्या.
पप्पानी पण तोडली का नाही पप्पा? होय हो.
हम्म?
पप्पा तिथं रेंजमध्ये आले काय आणि आम्हाला फोन केलता तिकडे जाऊन, शेतात जाऊन. आमच्या तिकडं घराच्या इथं रेंजच नव्हती.
लय भाजी होती, लय भाजी होती, लय भाजी होती.
हा
कोणाची भाजी? सगळ्या मावशीची भाजी का सगळी अशीच दिली होय?
हम्म.
मग काय मेहनत हे का, 2 घंट्याची एक आहे बघ ना, 2 घंट्याची एक कड्डी.
उपटली उन्हामध्ये आम्ही कशी आम्हाला माहिती. अख्ख्या उन्हात उपटली 3 वाजता जाऊन शेतात. काय नाही थंडी एवढी.
पण मजा आली यावेळेस.
होती सगळी माणसं होती.
सगळं उलट चांगलं आहे, त्यावेळेस वातावरण चांगलं होतं.
रात्रभर जागे होते मग तुम्ही
हा काय?
तमाशा चांगला होता. तमाशा एवढा चांगला होता.
तमाशा तमाशा वगैरे बघायला?
पप्पाला एक तमाशे घरी एक
अरे नाही, तसं नाही, तसं नाही, तसं नाही.
जी बाई एक फुलवायला लागली.
अरे तसं नाही.
रिएक्शन.
बाई, पप्पा तुम्हाला बाई खून होत होती का?
नाचणारी नाचणारी पांढरं शर्ट बिर्ट घालून बसलेला बाबा समोरच एकदम. आणि इकडे बघा, ती बाई बघितलं की हसायची ती बाई यांच्याकडे बघून.
पप्पाला अजून नका हसू तुम्ही.
अरे काय नाही.
आणि लागले उचकवायला एका मेरीला. महेंद्र बसला तर कडेला. हे महेंद्राला म्हणे तुला पटावती बघ. ते म्हणते नाही तुला.
पप्पा एकदम पांढरा शर्ट बीट घालून एकदम पाटील पाटील सारखे गेले असतील.
नाही नाही, चांगलं होते गाणे एवढं हे नाही होतं.
अरे ते लावणी करणाऱ्या लोकांचं असतं ऑडियन्सला अट्रॅक्ट करण्यासाठी ते काय ना काय
पैसे
पैसे
ते करतात.
सोडायसाठी रे,
हा
सोडण्यासाठी करतात ते.
पैसे सोडायसाठी.
मग तुम्ही सोडले का नाही पैसे त्यांच्यावरती?
बाबा म्हणजे बायकोकडनं घेऊन आलो.
पप्पा नाही, मस्त होते गाणे पण चांगले होते.
नाही, चांगला होता तमाशा यावेळेस.
बाय होतं का माणसं होती साड्या घातलेल्या बायाचे.
नाही, सगळ्या पुरी होत्या, सगळं तरुण तरुण पुरी होत्या.
नाही नाही, पोरी होत्या.
नशीब बाबा तेवढं तरी लावण्याला बायाला गेलं असतं माणसाने साडी घालून लावणी केली होती.
घे ठेव डब्यातून भरून.
हा ना, लय बोर झालतो आम्ही.
नाही यावेळेस ते नको, ते नको.
पप्पा आले गावावर ना, आता आलेत मागे कामाला. काम होतं आज भरपूर काम चाललंय यांचं. बघा आजचा माल रेडी झालाय. पप्पा लावायला लागले फ्रीजला आमच्या. पप्पा आज मी फ्रीज सगळा पुसून घेतलाय.
हो, चांगलं.
रोज पुसायचा असाच. कसं आहे, फ्रीज मोठा आहे आणि तो घाण पण तेवढाच होतो, त्याच्यामुळे सारखं पुसायला लागतो त्याला. मग तो चिकना चिकना दिसतो पुसल्यावरती एकदम चकाचक. आजचं ताक झालंय रेडी.
तर गाईज आमचं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे
ए प्रांजू, प्रांजू
आणि आमच्या गावावरनं आलेत पाहुणे इथं. हे बघा गावावरनं पाहुणे आलेले आहेत. बोला मग काय काय केलं गावाला आज?
गावाला भरपूर मजा केली बाबा आम्ही. म्हातारे म्हातारी होतो ना सगळी, सगळी म्हातारी म्हातारी फॅमिली होतो आम्ही रिटायर झालेली.
भरपूर मजा. हां
त्यामुळे आमच्या गप्पा गोष्टी भरपूर रंगल्या, भरपूर खायला प्यायला आणलं आम्ही. खाल्लं पिल्लं, मजा केली.
काय काय आणलं? भेळ आणली आम्हाला खायला.
आता तुम्हाला काय आणणार? भेळ आणली, रेवड्या आणल्या, जिलबी तर आणू शकत नव्हते. ती जिलबी काय तिथली उरसातली चांगली लागती.
काय मग कसं होता तमाशा?
तमाशा चांगला होता यावेळेस, तमाशा चांगला होता. बापाला आवडला.
Payal
बापानी शेवट पहिल्यापासून तर शेवटपर्यंत बाप त्या खुर्चीवरचा उठला नाही.
किती वाजता तमाशा चालवलाय?
सकाळी 12 वाजता.
सकाळी 12, दुपारी 12 वाजता.
रात्रीचं नाही बघितलं आम्ही.
हां हां.
रात्री ऑर्केस्ट्रा होता, रात्री नव्हतं गेलो बाबा आम्ही.
हम्म.
रात्री 2ला तमाशा उभा राहिला.
हम्म, हम्म.
उभा राहिला.
मग कधी जायचं 2 वाजता? रात्री 2 वाजता नाही गेलो मग आम्ही, दुपारच्या तमाशाला गेलो.
हम्म.
मग काय बाप तर तिथं एकदम अगदी त्या नाचणाऱ्यांच्या पुढंच.
पप्पावरती लाईन मारत होते सगळे.
एकदम कडक पांढरा शर्ट, पॅन्ट, मोबाईल खिशामध्ये. त्या बाईला वाटलं बाबा चांगला पैसेवाला आहे, आता काय खरं नाही.
पप्पाला तर
सारखी बघू बघू असायची, सारखी बघू बघू असायची.
अरे काय तरी नको हे करू, राहू दे.
लाजते पप्पा तोंडात तोंडात.
खरं सांगायचं पण सत्य होतं का नाही? आणि मागून मी घरी आल्या विचार, अरे मला नाही तो माझ्याकडे बसला होता ना, त्याला ते तशी करत होती.
पप्पा.
सगळे लोक बघा बघा पैसे दिसते येड्यावाने त्या बायांवर टाकीत होते.
होय.
आणि चौघी जणी मस्तपैकी मिळून मिसळून काम करायचो, खायचो पियचो आणि गप्पा मारत बसायचो. गप्पा मारून झाल्या की मग आम्ही फिरायला जायचो. रात्री 10:30 वाजले तरी फिरायला जायचो आम्ही गावात, पाय मोकळे करायला.
तर मग तिथं
या टायमाला थंडी होती तिथे.
आम्ही तर नव्हतो, मम्मीला भेटली तर गावात आपले सबस्क्रायबर कोण भेटलं?
होती एक पोरगी मला म्हणली, मावशी तुम्हाला कुठंतरी बघितल्यासारखं झालंय हो. तर म्हणलं मी पण तिच्याकडे बघायला लागले. मी आपली अशी बघत चालले होते बाजार, म्हणलं गावाकडचा काय काय भरतो काय काय नाही. आम्ही आपली बाजारात सगळेजणच गावाला चाललेत लोक, म्हणलं चला आपण पण जाऊन बघू बाजार काय आहे ती. गेले, ती पोरगी येऊन मला येऊन धडकली. अशी लग्न झालेलीच होती पोरगी. म्हणली मावशी तुम्हाला कुठंतरी बघितलंय हो मी. म्हणलं बघितलं असेल ह्याच गावामध्ये, तू दुसरी कुठं बघायचीस म्हणलं मला तू, आता एकाच गावाची आपण म्हणल्यावर. नाही हो मावशी म्हणली, मी तुम्हाला युट्यूबवर बघितलंय म्हणली, <laughs> मी तुमचे ब्लॉग बघते. अगं बाई म्हणलं ब्लॉग बघते का? म्हणलं ठीक आहे ठीक आहे, बघत राहा म्हणलं, असंच बघत राहा म्हणलं, असंच प्रेम देत राहा, छान वाटतं असं म्हणलं.
काय आपल्या वरच्या आहेत ते खालच्या आहेत होते?
ते काय तिने एवढं काय सांगितलं नाही, उरसात फक्त भेटली होती बाजारामध्ये. म्हणले छान, म्हणलं छान वाटतं असं कोणतरी आपल्याला रस्त्यात विचारलं की बाबा आम्ही तुम्हाला यूट्यूबवर बघतोय तर छान वाटतं. आणि आमच्या गावाकडची होती, त्यामध्ये गावातली होती पोरगी, बरं वाटलं. ती पण जरा 2 मिनटं उभी राहून तिने मला एवढ्या गर्दीत विचारलं आणि तिच्या पटकन लक्षात आलं की मी यूट्यूबवर तिने माझा चेहरा पाहिलेला आहे म्हणून.
हीच ती सासू.
हीच ती सासू खडूस.
तर गाईज आता मम्मी पप्पा आलेत गावावरून, तर उद्यापासून आपलं डेलीमध्ये त्यांचे पण इव्हन.
अरे मला काय म्हणायचंय, आम्हाला आता गावाला गेलो ना तर आम्हाला मोबाईल नव्हतं, कुणाचा मोबाईल आम्हाला फोन आमच्या गावाला येत नाही, आमच्या गावाला रेंजच नाही अजिबात फोनची. मग फोन आमचं पाकिटातच होतं, त्या मोबाईलचे आमचा काय संबंध नव्हता. 4 दिवस, 4 दिवसातला कसूर बघा आता ह्यो डायरेक्ट कोडपिन घालूनच. हा सगळं हे करून करून किती वेळ झाला ते मोबाईल बघत आहेत. हा.
पप्पा आज रात्रभर मोबाईल बघणार आहेत. 4 दिवसाची सगळी कसर आज काढणार आहे.
आणि शेतात गेलो येताना मस्तपैकी एवढं ऊन होतं, एवढ्या उन्हामध्ये 2 नंबरच्या बहिणीने शेतामध्ये मेथी पेरली, मेथी केली होती, गहू.
मेथी भर दुपारी उन्हात पण ती मेथी पेरली होती.
दुपारी शेतात उन्हात गेलतो रे आम्ही, उपटली
पेरली नाही, उपटली ती.
ती पेरली म्हणली होती.
आम्ही. मेथी पेरली होती मैतीनी, मग ती मेथी उपटायला आली होती ना, एवढी वाया जायची ती काही विकायला नव्हती केली, घरातल्या लोकांना सगळ्या लोकांना आपला वाडावळा म्हणून खायसाठी केली होती.
हां. अच्छा.
मग म्हणले आज जर तुम्ही नाही उपटली तर परत ती मेथी हाताला लागणार नाही. मग 3 वाजता गेलो आम्ही, 5-6 जण, तेवढ्यांनी मेथी उपटली. जेवढ्या जेवढ्यांनी जेवढी मेथी उपटली तेवढी म्हणले घेऊन जा तुम्ही. आम्ही एक पोती मेथी उपटली. तर खरं सांगते मी, शेतकऱ्याचं कष्ट आज आम्हाला त्याची इतकी जाणीव झाली ना की शेतकऱ्याचं कष्ट काय असतं.
तर
आपण ती आम्हाला एक एक काडी उपटायला आहे ना आमचं घामाघूम होत होतं, अशा धारा येत होत्या आम्हाला खाली, ते एक एक आम्ही ती मेथीची रोप उपटत होतो. तर
आता मम्मी असं बोलते काय, आता उद्या उद्या भाजी घ्यायला जाईल, मेथी 25 रुपये, हो 20 रुपयाची द्या, 25 नाही 20-15 रुपयाची द्या, एवढी कुठे महाग असते वय?
हा ना आणि
खरं आहे का खोटं आता हे?
म्हणूनच माणसाला मी म्हणते ना, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, ती म्हण खरी आहे. जेव्हा आपण स्वतः करतो ना त्यावेळेस माणसाला कळतं हे.
कोण की रे? कोण?
डायरेक्ट कोडपिन घालून सगळं ऐकायचं, राहिलेलं 4 दिवसात सगळं उरलेलं सुरलेलं.
आता मग मी एवढी मेहनत सांगते, 2 दिवसांनी जाऊन बघा बाजारामध्ये तीच 25 रुपयाची मेथी 20 रुपयाला मागाल.
अरे मग तेच म्हणते ना, स्वतः मेल्याशिवाय माणसाला स्वर्ग दिसत नाही. माणूस नुसतं मग इथं आल्यावर भाव करतात त्या भाजीपाल्याचं 10 रुपयाला गड्डी मेथीची, पण ते 10 रुपयाची मेथीची गड्डी उपसायला त्या शेतकऱ्याला किती मेहनत लागती हे आज आम्हाला कळालं खरंच.
पण मी जे बोलतोय ना तुम्हाला ते विषय कसा आहे माहिती आहे का, 20 रुपयाची 25 म्हणजे जो व्यापारी विकतोय तो 25ला विकतोय, शेतकऱ्याला त्याच्या अजून त्याच्यापेक्षा कमी किमतीने भाव भेटत असणार.
कमी किमतीने भाव.
हां
आणि शेतकऱ्याचं खरंच इतकं कष्ट जातं ना, इतकं कष्ट जातं भरपूर, त्याची बेडणी टोपणी औषध हे ते लय भरपूर, त्यामुळं खरंच भाव करू नका हो.
हां ठीक आहे. आता ती बघ तिथं ती ती लगेच काय सांगायचं आता, आता लेक्चर देईल आणि ती तिचं करेलच भाऊ. तर गाईच काय नाही, आता मम्मी पप्पा आलेले आहेत, उद्यापासून आपलं डेली कॉन्टेंट चांगला व्यवस्थित शूट होईल. तुम्ही 4 दिवस आमच्या दोघांना बघितलं, आता इथून पुढं चौघांना बघा, तुम्हाला अशाच चांगले चांगले व्हिडिओ बघायला भेटतील. तर आजचा ब्लॉग कसा वाटला लाईक शेअर कमेंट करून नक्की नक्की सांगा. आणि काय करा,
रेवड्या खा आमच्या उरसाच्या येऊन, रेवड्या आणल्या, जिलबी आणली, गावाला रेवड्याच भेटतात, लाल रेवड्या.
सबस्क्राईब करा म्हणे की.
सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye bye.